काहीतरी राणे म्हणाले की तुम्ही आमच्याकडे पाय तरी ठेवून बघा वगैरे. काय म्हणजे काय या लोकांचं करायचं काय मला कळत नाही. मी तेव्हा त्यांना तेव्हाही म्हटलं होतं की मेरा स्टाईल है, इलाका तुम्हारा और धमाका हमारा. पण या इलेक्शन नंतर चित्र काय असेल माहितीये का? या इलेक्शन नंतरचं चित्र असेल इलाका भी हमारा और धमाका भी हमारा. कारण मला खात्री आहे की या ठिकाणी संदेश पारकरजी निश्चितपणे विजयी होतील. आणि ते का विजयी होतील त्याची काही कारणं माझ्याजवळ आहेत. त्यांना का विजयी करायचं याची काही कारणं माझ्याजवळ आहेत. राजे हो, गेली अनेक वर्ष आपण राणेंच्या पाठीशी उभं राहिलो. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं म्हणून उभे राहिलो. एरवी जसं उपरकरजी म्हणाले की त्याच्या बापशान सुद्धा जे निवडून दिला, ज्या ज्या लोकांनी निवडून दिल्याने ते निव्वळ आणि निव्वळ बाळासाहेबांनी सांगितल्याने त्याला निवडून दिला. माका मालवणी जास्त येत नसा, पण जी काय थोडी तोटकी मुटकी येत असा, त्या सगळ्यात तुझं बघितलं तर आधी बरं आत्ता जे वंदनीय जे सांगतायत ना की मी शिवसेना आणि काय आता झालं आणि जे उद्धव साहेबांवरती टीका करतात, मुळात त्या नारायण राणेंना हे लक्षात येत नाहीये की त्यांना बाहेर हकललं ते वंदनीय बाळासाहेबांनीच. वंदनीय बाळासाहेब हयात असतानाच त्यांना हे गुन्ही बाळ काय गुन्हे उधळणार आहे ते माहीत होतं आणि त्यावेळेला याचा यथेच्छ समाचार सुद्धा बाळासाहेबांनी घेतलेला होता. ज्या माणसाला गल्लीबोळात कुणी ओळखत नव्हतं त्या माणसाची हैसियत वर्षा आणि सह्याद्रीवर वावरण्याची जी केली ती वंदनीय बाळासाहेबांनी केली. कशासाठी केलं होतं हे सगळं? या कोकणचा विकास करण्यासाठी. काय कोकणाचा विकास झाला हे मी वेगळं सांगायची गरज नाही. आज कोकणातला घरटी माणूस मुंबईत आहे. आज कोकणातला घरटी माणूस इथं आपलं स्वतःचं घरदार सोडून बाहेर आहे, कारण इथे कुठला रोजगारच उपलब्ध नाहीये, इथला काही नोकरी धंदा उपलब्ध नाहीये, इथे काही पर्यटन क्षेत्र अजूनही विकसित झालेलं नाहीये, इथे शिक्षणाच्या काही सोयी नाहीयेत. इथे जर एखाद्याला ऍक्सिडेंट झाला, एखादा जर काही ट्रॉमा केअर सेंटर, तर तशी काही व्यवस्था नाहीये, हॉस्पिटलायझेशनची व्यवस्था नाहीये. मग माणसं इथं राहतील का बरं? सगळेच चाकरमानी मुंबई, कधीतरी होळीला किंवा गणपतीला इकडे येणारी, कारण इथे काहीच प्रश्न कुठलाच मार्गी लागलेला नाहीये. बरं, एवढं सगळं होऊन आता नारायण राणे म्हणतायत की मला विकास करायचा आहे कोकणाचा आणि विकास करण्यासाठी मला आणि माझ्या पोरांना साथ द्या. आता किती वेळा साथ द्यायची? कोण हात धरला होता यांचा?
कोण अडवलं होतं की थांब बाबा, थांब बाबा, जरा मुहूर्त बघूया, पंचांग हरवल्याने पंचांगात बघून मग आपण काय तर मुहूर्ताला सुरुवात करूया. कोणी सांगितलं होतं? का बरं तो विकास केला नाही? नगरपालिका तुमच्याकडे होती, झेडपी होती. अहो तुम्ही नगरसेवक, नगराध्यक्ष तुमचे सगळे, झेडपी अध्यक्ष तुमचे, अक्षरशः तुम्ही आमदार होतात, विधानसभा विधान परिषदेवर तुमचा गाजावाजा होता, तुम्ही खासदार झालात, तुम्ही मुख्यमंत्री सुद्धा झालात. एवढी सगळी पदं भोगली तरी पठ्ठ्या म्हणतोय की विकास करायचा आहे. मग इतके दिवस विकास केला नाही, आता मुख्यमंत्र्यापेक्षा अजून कोणतं मोठं पद पाहिजे बरं विकास करायला? एवढ्या मोठ्या पदांवरून जर आता नारायण राणेंनी विकास केला नाही तर आता काय यांना अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प तात्याला खाली उतरवून यांना बसवायचं काय तिथं? की ट्रम्पच्या जागेवर बसवल्यावर हा विकास करेल पठ्ठ्या म्हणावं काय? कधी विकास करणार आहे? काय विकासाची यांची नेमकी परिभाषा काय आहे? गुंडागर्दी आणि दहशतवाद म्हणजे नेतृत्व असतं का? गुंडागर्दी आणि बेसिरपैर की बातें आणि अतार्किकपणे बोलणं म्हणजे म्हणजे कुठे नेतृत्व उपलब्धी असते का? दादा हो, कणकवलीचे प्रश्न मांडण्यासाठी काही लोक मला असं विचारतात, पत्रकारही विचारतात की तुम्ही नितेश राणेंवर वगैरे का बोलता? खरं तर ही लोक काही माझे शत्रू नाही आहेत, या लोकांशी माझं कसलंही वैर नाहीये, या लोकांशी माझं कुठलंही भांडण नाहीये. माझा प्रॉब्लेम हा आहे की मी वारंवार जर म्हणते की राव आपले नारायणराव आपले भाऊ आहेत, तर हे दोघं माझे भाचे आहेत आणि माझ्या भावाला यांना संस्कार द्यायला वेळ मिळाला नाही, म्हणून आत्या म्हणून माझी जबाबदारी आहे की यांचा कान पकडून यांना संस्कार दिला पाहिजे, यांना समजावलं पाहिजे की तुझी भाषा सुधारायची गरज आहे. गरज नसताना अगर वो नबी की शान के खिलाफ बात करते हैं तो उनको सबक सिखाने की बड़ी जरूरत है, उनको सबक सिखाना चाहिए. गरज नसताना जर तुम्ही धार्मिक तेढ निर्माण करणारी भाषणं करत असाल, एक भाषण दाखवावं नितेश राणेचं, निलेश राणेचं, नारायण राणेचं, की ज्या भाषणामध्ये ते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात गेले आणि त्या कानाकोपऱ्यात जाऊन त्यांनी कोकणातल्या विकासाचा काही एक रोडमॅप सांगितलंय. एक भाषण असं सांगावं की ज्या भाषणात ते असं म्हणाले की जाऊन बघा आमच्या कोकणात आम्ही काय केलेलं आहे. एकदाही बोलत नाही. कोकणात केलंच नाही काय तर बोलतंय काय? अडत नाही तर पोहऱ्यात कुठून येणार? केलंच नाही काही, कुठेच काही बोलत नाही. बोलायची भाषा काय? हा हिंदू आहे, तो मुसलमान आहे, अरे तुला काय करायचंय, तुला काय करायचंय त्याच्याशी? हा महाराष्ट्र संभाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा, हा महाराष्ट्र क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, विश्वरत्न बाबासाहेबांचा, राजर्षी शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राच्या गावगाड्याची वीण घट्ट घट्ट विणलेली आहे. या महाराष्ट्राच्या गावगाड्याची जी वीण घट्ट विणलेली आहे त्यानुसार या गावगाड्यामध्ये मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, रामोशी, बेरड, बेस्तर, बेलदार, कातकरी, आदिवासी, पारधी, घिसाडी, कैकाडी, आरदी, आराधी, भराडी, गोंधळी, सिक्कलगार ही सगळी माणसं गुन्ह्या गोविंदाने एकत्र नांदतात. त्यांच्यामध्ये कुठलाही भांडण तंटा नाहीये. पण ही नितेश राणेसारखी माणसं जी आहेत ती जाणीवपूर्वक ही गावगाड्याची वीण उसवतात आणि अशी गावगाड्याची वीण उसवणारी, इथलं सगळी राजकीय संस्कृती गढूळ करणारी जी माणसं आहेत अशी माणसं जरा बाजूला करणं गरजेचं आहे. म्हणून या निवडणुकीत बदल हवा आहे. ही निवडणूक का गरजेची आहे? कारण इतका लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झाला मागच्या 2.5 वर्षामध्ये. कायदा आणि सुव्यवस्थेचा धाकच राहिला नाही राजे हो. म्हणजे एक साधारण 10-5 वर्षापूर्वीपर्यंत एक काळ होता की ज्या काळामध्ये माणसं एकमेकांना जरी खून हत्या होत असतील तर